नमस्कार, मी स्मिता शाम तोरसकर. माझ्या कवितेचं शीर्षक आहे अस्तित्व. हे अस्तित्व माझे आहे, मीच टिकवून आहे. हे अस्तित्व माझे आहे, मीच टिकवून आहे. सगळ्यांचे शिव्याशाप मी पचवले आहेत. सगळ्यांचे शिव्याशाप मी पचवले आहेत. अस्तित्वासाठी लढले तरीही पोरकी झाले. अस्तित्वासाठी लढले तरीही पोरकी झाले. नेत्रातील आसवानी जगायला शिकवले. नेत्रातील आसवानी जगायला शिकवले. छप्पर नसले तरी कशी तरी उभी आहे. छप्पर नसले तरी कशी तरी उभी आहे. हिमतीने लढायचे ठरवलेच आहे. हिमतीने लढायचे ठरवलेच आहे. सगळेच म्हणतात इमानदारीने वागा. सगळेच म्हणतात इमानदारीने वागा, पण अस्तित्व टिकवा, भाऊ गर्दीत धागा पकडा. पण अस्तित्व टिकवा, भाऊ गर्दीत धागा पकडा. अंतसहन शक्तीचा तूच संपवून टाक. अंतसहन शक्तीचा तूच संपवून टाक. घणाघाती वार कर, दखल घेऊन टाक. घणाघाती वार कर, दखल घेऊन टाक. धन्यवाद.